चॅनलमध्ये माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपण बघा मस्त असं बाजरीच्या पिठापासून एकदम भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. अगदी जे म्हणजे भाकरी न खाणारे असतील ते पण खाणार आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार मैत्रिणींनो. आता कसं थंडी चालू आहे तर ह्या हिवाळ्यामध्ये नक्की बाजरीच्या भाकरींचा उपयोग करा. वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला रेसिपी बनवता येतात. तर इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घ्यायचा आहे. लसूण थोडा जास्त घ्यायचा. तर मी खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. हळद टाकून घेत आहे मी आणि ठेचलेली हिरवी मिरची एकदम बारीक ठेचायची, म्हणजे लागली नाही पाहिजे. एकदम बारीक ठेचली ना तर मिक्स होऊन जाते. भरपूर सारे आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे, भरपूर तीळ वापरायची. आता हिवाळ्यामध्ये बाजरीच्या भाकरी तीळ भरपूर वापर करायचा. पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या, कोथिंबीर, मेथी, पालक भरपूर येतात. भरपूर अशी आपल्याला मस्त धुवून घ्यायची स्वच्छ कोथिंबीर, सुकून द्यायची. त्यानंतर एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. झटपट होतं मैत्रिणींनो, मुलांच्या टिफिनसाठी सॉसबरोबर एकदम मस्त लागतं किंवा हिरवी चटणी बनवली त्याच्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतात, झटपट होतात, एकदम मस्त होतात, टेस्टी एकदम तुम्ही म्हणाल ना एकदम चमचमीत आणि कुरकुरीत असा मस्त, लहान मुलांना तर प्रचंड आवडणार असा नाश्ता आहे हा. नक्की करून बघा तुम्ही आणि खूप छान लागतो. तुम्ही एकदा करून बघितलं ना तर नेहमी करणार आणि कळणार पण नाही की आपण ही बाजरीची भाकरी खातोय म्हणून. तर इथे बघा मी सगळं व्यवस्थित असं टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकलेलं नाही मी, कारण मीठ हिरवी मिरची आणि लसूण ठेचलं ना तेव्हा त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, जास्त टाकले त्याच्यामुळे टाकलेलं नाही मीठ. आणि व्यवस्थित आता एकदम असं रगडून रगडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे मिक्स करून घेते. कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची, म्हणजे आपण ही चपाती म्हणजे ही बाजरीची भाकरी तुम्ही लाटून करू शकता किंवा थापून केली तरी चालेल. खूप पातळ किंवा जाड अशी नाही बनवायची, मीडियम बनवायची. आणि भरपूर असं तेल टाकून खरपूस भाजून घ्यायचा आणि कलर पण अप्रतिम येतो, म्हणजे कळत पण नाही खाणाऱ्यांना की बाजरीची भाकरी आहे की काय. तर नक्की करून बघा मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी सकाळचं. तर पीठ मळून ठेवलं फ्रीजमध्ये तरी खराब किंवा पातळ नाही होते बाजरीचं पीठ, असं मळून ठेवलं तर. तर एकदम रगडून रगडून असं मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण तुम्ही टाकू शकता, गाजर पण किसून टाकू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा पण वापर याच्यामध्ये करू शकता तुम्ही. तर इथे बघा मस्त असा गोळा आपला तयार झालेला आहे बाजरीच्या पिठाचा. तुम्हाला मी एक बनवून दाखवते. <clears throat> तुम्हाला केवढी छोटी मोठी कशी बनवायची त्याप्रमाणे तुम्ही गोळा घ्या पिठाचा. तर बघा इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे आणि मी थापून करत आहे, म्हणजे पीठ एकदम मस्त झालेलं आहे. याची हे तुम्ही लाटून पण बनवू शकता मैत्रिणी, कोणाला थापून येत नसेल तर तुम्ही लाटूनही बनवू शकता. तर इथे बघा मी तुम्हाला थापून दाखवते, खूप छान लागते मैत्रिणी. मी पण आजच करून बघितलं, मस्त मला म्हणजे मला स्वतःला आवडल्या. तर म्हटलं चला माझ्या मैत्रिणीबरोबर ही रेसिपी आपण शेअर करावी. तर बघा मस्त अशी थापून घेत आहे, खूप पातळ आणि जाड पण नाही, अशी मीडियम आपल्याला थापून घ्यायची आहे. तर बघा मी थापून घेत आहे. मुलांच्या टिफिनसाठी एकदम मस्त असा ऑप्शन आहे मैत्रिणींनो. तर इथे थापून झालेली आहे माझी. तर मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हा मैत्रिणी लोखंडाचा तवा आहे, याच्यावरती चपाती भाकरी म्हणजे आपण काही पण बनवताना एकदम मस्त आणि लोखंडाच्याच तव्याचा वापर करत जा भाकरी चपात्यांसाठी. तर कसं एकदम छान भाजल्या जातात त्याच्यावरती चपात्या किंवा भाकरी. तर इथे बघा टाकून घेतलेली आहे मी आणि एक साईडने पीठ असतं म्हणून आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. तर मी पाणी लावून घेतलेलं आहे. आता बघा तुम्हाला कलर दाखवते, कसला मस्त असा कलर आलेला आहे, बिलकुल कळत नाही की बाजरीची भाकरी आहे म्हणून. आणि छान असे तुकडे करून दिले ना छोट्या मुलांना तर नक्कीच टिफिनमध्ये ते खाऊ शकतात. तर बघा कळत पण नाही. कोथिंबीर भरपूर टाकायची, कसं आता बाजारात भरपूर अशी कोथिंबीर आलेली आहे. तर बघा मी मस्त कमी गॅसवर, कमी जास्त करायचा गॅस आणि भाजून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो नक्की तुम्ही करून बघा आणि तुमची रेसिपी म्हणजे तुमची बाजरीची भाकरी कशी झाली मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि कोण नवीन मैत्रिणी असतील त्यांनी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा. तर बघा मस्त असा आज खूप छान असा नाश्ता झालेला, मी सॉसबरोबर खाल्ली. तर बाय मैत्रिणींनो.